मोहन जोशी हे नाव घेतलं की आठवतो असा एक अभिनेता ज्याने फक्त मराठीच नाही तर हिंदी चित्रपट विश्वातसुद्धा आपल्या अभिनयाचे झेंडे रोवले. मराठी चित्रपटच नाही तर मराठी मालिकांमध्ये सुद्धा, मराठी नाटकांमध्ये सुद्धा ते एक खूप मोठं नाव आहे. परंतु तुम्हाला त्यांची स्ट्रगल स्टोरी माहीत आहे का? हा अभिनेता एकेकाळी ट्रक ड्रायव्हर होता. पूर्ण भारतभर ट्रक चालवायचा. मित्रांनो, हे खरं आहे. मोहन जोशी यांचा जन्म बँगलोरमध्ये झाला. वयाची 7 वर्ष ते तेथेच राहिले आणि त्यानंतर पुण्यात आले. त्यांच्या घरची परिस्थिती ही हलाखीचीच होती. एक मध्यमवर्गीय कुटुंब. घरच्याला सपोर्ट करण्यासाठी त्यांनी एका ट्रान्सपोर्ट कंपनीत काम करायला सुरुवात केली आणि मग ते ट्रक ड्रायव्हर म्हणून काम करायला लागले. परंतु अभिनय त्यांना आवडायचा. ड्रायव्हर म्हणून काम करण्याबरोबरच ते थिएटरसुद्धा करायचे, पण त्यातून जास्त पैसा मिळत नव्हता. एकदा त्यांच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला आणि मग त्यांनी ड्रायव्हरचं काम सोडलं. पूर्णपणे ते अभिनयात रमले आणि त्यानंतर त्यांनी कधीही मागे वळून पाहिलं नाही. मग हिंदी आणि मराठी सिनेमा असो किंवा मराठी नाटक मालिका, यामधून त्यांनी अमाप लोकप्रियता मिळवली, संपत्तीही मिळवली आणि सगळेजण त्यांचे चाहते झाले. तर तुम्हाला सुद्धा मोहन जोशी आवडतात ना? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.